नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
आजीनं विकलं घरकुलाचं घर, नातू झाले बेघर. गोंदिया जिल्ह्याच्या तहसील सालेकसा अंतर्गत कुणबीटोला या गावातील हा प्रकार आहे. घरकुल विकता येतो काय, तर त्याचं उत्तर हे नाहीच असणार. कारण ज्यांना राहायला व्यवस्थित घर नाही त्यासाठी शासन विविध योजनांच्या माध्यमातून गरजूंना घरकुल बांधण्यासाठी अनुदानित अर्थसहाय्य देते. म्हणून घरकुल विकता येत नाही. घरकुल हे जरी एका व्यक्तीच्या नावाने असले तरीही त्याचा परिवार हा सुद्धा त्या घराचा हकदार असतो. म्हणून असे शासकीय निधीतून बांधून मिळालेले घरकुल विकता येत नाही. पण घरकुल विकल्याचा प्रकार हा गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तहसील अंतर्गत कुणबीटोला येथे घडला घडल्याचा आरोप होत आहे. गिरजाबाई डोमाजी बावनथडे यांना आपल्या मिळाल मिळालेल्या जुन्या जागेवर घरकुल बांधून मिळाले, पण गिरजाबाईने विकल्याचा आरोप गिरजाबाईचे नातू प्रदीप शेषराव बावनथडे व आशिष शेषराव बावनथडे यांनी केला आहे. सर सदर प्रतिनिधीला दिलेल्या मुलाखतीमध्ये प्रदीप बावनथडे म्हणाले की, मोहन बुधाराम सहारे व राहुल मोहन सहारे यांनी त्यांच्या मालकीच्या जागेवर बुलडोजर लावून तेथील वाडी उद्ध्वस्त केली, तेव्हा संबंधित विभाग यावर काय काय कारवाई करते याकडे तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागून आहे.
प्रदीप शेषराम बावनथडे, मुक्काम माझा कुणबीटोला गाव आहे, पोस्ट आहे सोनपुरी, तालुका सालेकसा, जिल्हा गोंदिया. हा गाव आहे कुणबीटोला. घरकुलची जागा होती, वोनीबागची जागा होती. हे माझ्या आजीना इकला मोहन मोहन बुधराम सहारे हायले इकला आहे ना, आमच्यासोबत बहुत अन्याय केला.
बरं, ते घरकुल आता घरकुल बनवून मिळालं होतं का तुम्हाला?
हो, घरकुल आम्ही आम्ही लोक, माझा मोठा भाऊ गेला होता तिथं काम करावले घरकुलच्या ना ना आमच्या साईन आहे ना काही आहे तिथं इकवाक केला आहे ना.
बरं बरं. तुमच्या आजीनं परस्पर कोणाला तरी एका तिसऱ्या व्यक्तीला विकलं, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं सांगितलं नाही, तुमचं परमिशन घेतलं नाही, सही घेतली नाही.
हो. नाही, हो, काही सांगलं नाही आम्हाला. आणि त्याची मीटिंग पण झाली, आम्ही ना मीटिंग पण केलो, सरपंच, मुकुटदम, मेंबर वगैरे सगळे. ते लोक म्हणतात बुड्डीले आपला हिस्सा इकून टाक ना, आपल्या नातवाला देऊन टाक. ते नाही नाही देवाला तयार आहे ते बाई.
आता तुम्हाला गावामध्ये घरच नाही आणि जागाही नाही.
नाही जावायला आम्हाला जाऊन तो राहून कुठं आम्हाला सोय नाही आहे काही. आम्ही इथं लहान लहान होतो तरी आम्ही दहा वर्ष ना दहा वर्ष होते सगळे जण आम्ही कमा खावायला आलो होतो मम्मी पप्पासोबत आम्ही.
बरं, आई वडील
आई वडील मरण पावले आमच्यावाले.
आई वडील मरण पावले. जागा कोणाच्या नावावर? मग आजीच्याच नावावर होती.
आजीच्या नावावर आहे, पण माझे पप्पा वारीसदार आहेत ना तिथं, आम्ही पण वारीसदार आहोत तिथं.
बरोबर.
आणि मी देवेंद्र फडणवीस साहेबाला निवेदन पण दिलं आहो मी ना.
पाठवलं तुम्ही ऑनलाईन पाठवलं की दिलं ऑफिसमध्ये?
दिलं ऑफिसमध्ये ना, त्यांना पण तहसीलदार साहेबाच्या नावानं लेटर दिला आहे. मी तहसीलदार साहेबाला पण लेटर दिला फडणवीस साहेबाच्या आणि ग्रामसेवकचे ग्रामसेवकले पण दिलो मी ना एक निवेदन.
बरं. त तो तहसीलदार कुठले?
तहसीलदार सालेकसा तहसीलच्या आहेत.
हां, त्यांना तुम्ही ते फडणवीस साहेबाचं पत्र दिलं आणि निवेदन केलं.
हो हो सर.
बरं, मग त्यांचं काय म्हणणं होतं?
त्याच्या म्हणणं होता आम्ही आपला तलाठी आहे त्याच्याकडे देऊन म्हणत ते निवेदन.
बरं,
मतलब मी मग आपले ग्रामसेवक आहेत त्या साहेबाला भेटलो मी ना, आवेदन दिलो त्याले. ते म्हणत होते मी ह्याच्या नावावर फेरफार कधी करणार नाही,
म्हणजे ज्याला विकलं त्याच्या नावावर फेरफार करणार नाही.
करणार नाही मी कधी.
बरं, पण ते घर तर विकल्या गेलं आणि तुम्हाला राहायला जागा नाही त्या गावामध्ये.
हो, रावल तर आपल्याला काही हे नाही आता.
बरं, अजून कोणाकोण्या ठिकाणी तक्रारी केल्या तुम्ही?
मी तहसीलदार साहेबला दिलं, मी अजून ग्रामसेवकला दिलो, ते सोनपुरीचे ग्रामसेवक आहेत त्याला दिलो ना.
हं.
आमची मिटिंग पण झाली होती तिथं.
बरं
आजी आपला पोरीच्या इथं राहते, आमगाव आहे तिथं, कारीमाती गाव आहे.
बरं
हां, आपले जवळच्या इथं राहते ते, मुलीच्या घरी राहते ते.
बरं, मुलीच्या घरी राहते, पण घर विकलं तुम्हाला न सांगता.
नाही सांगता. हां, आणि तिथं जे त्यांना जे सी बी वगैरे जो घेणेवाला आहे ना, जे सी बी वगैरे पण लावला होता तिथं. झाडा वगैरे सगळं तोडला त्यांना, सगळे सगळे आपले ओनिबागची जागा आहे तिथं, बासा वगैरे सगळे होते, लिंबूची झाडा वगैरे.
बरं,
शासनाला माझी विनंती आहे, जे घर आमच्या त्यांना इकला ते घरकुलची ना ओनिबागची जागा ते आम्हाला वापस पाहिजे. आणि त्यांना घेतला त्याला कारवाई केल्या पाहिजे. ज्यांना इकला ना घेतला त्याच्यावर कारवाई झाल्या पाहिजे दोन्हीवर.
अशी शासनाला.
शासनाले माझी विनंती आहे शासनाले.